आजच्या मुख्यमंत्री तीर्थ दर्शन या योजनेच्या वतीने आठशे भाविक अयोध्येला जाणार आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा यांचे मनापासून आभार मानतोय का त्यांनी ही जी योजना चालू केली, या योजना चालू करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच होती का ज्यांचा वय साठ वर्ष झालं, साठ वर्ष झाल्यानंतर ही तीर्थयात्रेला जाऊ शकले नाही किंवा अयोध्या असेल, बाकीच्या चारी धाम असेल, त्यामध्ये अनेक जाती धर्माच्या अनेक देवस्थानं आहेत, त्यापैकी पवित्र देवस्थान आपला अयोध्या आहे. यासाठी आपल्या आठशे भाविक आज आपण संभाजीनगर औरंगाबाद मधून ट्रेन सोडणार आहे. सर्वांना माझी एकच विनंती राहील का ज्या नेत्यांनी ही योजना गरीबाच्या गरीब असेल, शेतकरी, शेतमजूर, त्याच्या मनामध्ये अयोध्येला जायचं असेल, चार धामला जायचं असेल किंवा बौद्ध गयाला जायचं असेल किंवा कोणाला अजमेरला जायचं असेल, ही सर्वधर्मीय योजना आहे. सर्वधर्मीय योजना यासाठी का ज्यांची कॅपॅसिटी पैसे तीस हजार रुपये खर्च करण्याची नाही आहे, अशा एकेकांना आपण तीस हजार रुपये महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून देण्याचा क्रांतिकारी निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांनी घेतला. म्हणून तुमच्या आता ही पहिली ट्रेन आहे, यानंतर अनेक ट्रेना जातील, जसे जसं उपलब्ध होतील ट्रेना त्या त्या पद्धतीने आमचे आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, आता जालन्यावरून सावे साहेबांनी सांगितलं किंवा आमचे मित्र काळे साहेब आहेत, सर्व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ज्या ज्या भक्तांना ज्यांना ज्यांना अयोध्यासारखे पवित्र देवस्थान असतील किंवा बाकीचे देवस्थान असतील, या सर्व जाण्यासाठी सर्व सुसज्ज अशी ट्रेन, त्यामध्ये सर्व व्यवस्था, भाविकांच्या सर्व ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सर्व आमच्या रेल्वे खात्याने दिला. आणि आमच्या विभागाचे आयुक्त आदरणीय गावडे साहेब, आमचे जिल्हाधिकारी आदरणीय स्वामी साहेब आणि समाज कल्याण अधिकारी या बहिणीने यांनी विशेष प्रयत्न करून अशा पद्धतीने आता टप्प्याटप्प्याने, अरे तुम्ही शांत बसा जरा कधीतरी हो, तर मी जे बोलू लागलो ही जी योजना आहे हे गरीबातल्या गरीब माणसाला देवदर्शन व्हावं गरीबातल्या गरीब माणसाने त्या ठिकाणी जाऊन आपल्या तिन्ही नेत्यासाठी आशीर्वाद मागावं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनीही या योजना चालू करताना अनेक अडचणी आल्या, पण सर्व अडचणीवर केंद्र सरकारची सर्व चर्चा करून वेगवेगळ्या राज्यामध्ये आपले भाविक जातील, त्या भाविकांना सर्व पायाभूत मूलभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्या यासाठी प्रशासनाच्या वतीने पूर्ण हे करण्यात आली. मला मला वाटतं आता सर्वांनी ट्रेनला आपण हिरवी झेंडी दाखवूया आणि एकदा ट्रेन गेली का ईश्वर अल्लाह भगवान चरणी प्रार्थना करूया का आमचे जे भाविक चालले ते सुखी समृद्धी आणि यशस्वीरित्या आशीर्वाद घेऊन परत येईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हो का?
ही गोष्ट लक्षात ठेवा, एक रुपये खर्च नाही, खायला प्यायला चहा पाणी शेवचिवड्याचे पुढे, आणखीन काय पाहिजे आम्हाला?
खूप व्यवस्था झाली आहे ना,
व्यवस्था बडीशोप सुद्धा जेवण झाल्यानंतर खायला
सगळ्या हातात
जे नाही ते वस्तू आम्हाला, पाण्याच्या बाटल्या जेवायच्या वेळेस आम्हाला मोठे मोठे ताट जेवायला, आमच्या घरी बी नाही येत असे ताट.
खूप आनंदात आहे. हो का?
हा, इतके भारी ताट भेटले जेवायला आम्हाला.
सगळे किती आलेले तुमच्या गावातून लोक?
आमच्या गावातून चाळीस पन्नास लोक आहे.
हो का?
हो, हा, सोबत कोण नाही आम्हाला, नाही कोणी सोबत.
सोबत आलेले कोणी?
चंदन शेठ आहे आमचे एक, हा एक फकीरचंद शेठ आहे, कपूर शेठ आहे, इतके मोठे माणसं, उपसरपंच आहे आमच्या बरोबर.
हा हा,
आम्हाला काय गरज पडली?
कोण आणलं तुम्हाला?
आम्हाला उपसरपंचांनी आणलं Vijay Vaishnav नी.
फैला वगैरे भरले तर का तसे डायरेक्ट?
हा, त्यांनी नाही नाही फायला भरून येले आम्ही.
हो का?
आम्ही काय एवढे आहे का? आम्ही मोदीच्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी नाही आम्ही शिंद्याच्या.
अच्छा, हो का? हो का?
हा हा, मोदीच्या बहिणी आहे आम्ही.
मोदीच्या बहिणी का? ओके ओके, धन्यवाद.
हा
आता किती दिवसाचा प्रवास आहे?
हा, पाच दिवसाचा आहे ना नो?
पाच दिवसाचा प्रवास आहे का?
हा, आणखीन दोन चार दिवस वाढवले तर बरं होईल.
साहेबाला सांगावं लागेल वाटायचं.
हा, मका वाहू थकून गेलो आम्ही आता.
हो का? पाच
आणि असाच कार्यक्रम दरवर्षी घ्यायचा शिंदे साहेबांनी.
पाच पाच दिवस वाढायला पाहिजे तुमच्या हिशोबाने.
हा, आणखीन पाच वाढायला पाहिजे. आणि आम्हाला जर काशीन बद्रीनारायण केलं तर मग तर काहीच गोष्टीची कमी नाही.
वा, सांग काय ना, काशी सोबत आहे ना तुमच्या? काशीबाई आहे ना सोबत?
कासाबाई आहे पण बद्रीनारायण नाही ना.
बद्रीनारायण बी पाहिजे का? पुढे देऊ आपण निवेदन. मोठं लांब सफर, एक महिन्याचा टूर.
हा, एका महिन्याचा सफर द्या आणि आम्हाला असेच तीर्थयात्रा, आम्हाला काही पैसे लागत नाही मोदी सरकार.
आता तुम्ही एकदम आनंदित आहे ना?
लई खुश आम्ही, नवरा बायको कधीच गेलो नाही आम्ही कुठं, पण पहिल्या वेळेस आम्ही दशेऱ्याचे नवरा नवरी काढले मोदी सरकारनं,
हो का? कर पहिल्या वेळेस झाला हो का? सत्कार करून ते बी तुमच्या लग्नात लग्नात बी नाही झाला एवढा सत्कार.
सत्कार करून काढले. नाही लग्नात मी एवढा सत्कार झाला, फुलाच्या माळी तर भेटल्याच नव्हते आम्हाला.
बाबा बाबाचं काय म्हणणं आहे? बाबा काही बोलत नाही. नाही, चांगलं आहे का?
बाबा नाही नाही.
एन्जॉय वगैरे चांगलं आहे का? जेवण गिवण सगळं फसकेलाच आहे ना? ओके, धन्यवाद.
चलो बीच में जरा सिक्युरिटी गार्ड आप आज चले. लाईनचा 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 एक एक लाईनचा. हा मग काय? हो गंगा भाभी, थांब ना थांब ना. लाईनचं चलो लाईनचं. पाहू शकता आमचे आता तीर्थदर्शनसाठी आमचे भाविक आता निघालेले आहे. त्यांचा आता सत्कार करून इथून पाहू शकता एक एक हार वगैरे पाहू शकता. आमचे किती म्हणजे भाविकसाठी सत्कार करणे चालू आहे. एक नंबर त्यांचं नियोजन चालू आहे. तीर्थदर्शनसाठी आमचे भाविक भिलदरीहून शंभर किलोमीटर इथे आलेले आहे. त्यांचा जोरदार सत्कार करण्यात येत आहे इथे. एक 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 चलो पटकन टिकवला कर. चला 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 पुढे. काय जोरदार सत्कार चालू आहे तीर्थधामसाठी आमच्या आई बैजीमाई. जरा जोरात जरा बोल. चारो धाम कधी गेलते का असे? एवढं सत्कार वगैरे झालता का?
नाही नाही, कधी पण झाला.
चांगलं आहे का? मुख्यमंत्री साहेब थांबेले पुढे अजून तुमचे सत्कार करण्यासाठी. फक्त चुकप दे मत कोई को, बरोबर ध्यान रखो कधी का आपण जाई. चलो आगे चलो पटापट. चलो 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 पुढे. माई चला पुढे चला पुढे चला. माई इधर देख. हाँ चलो, वाह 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 वाह. चलो आगे चलो. चला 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 पुढे चला. सत्कार हो गया पहले बोलना, लेट आए बोलना, तुम लेट आए पण थेट आए. चलो
ट्रेन जाने को आगे और तुम इतने लेट आ गए.
हाँ मैडम ये ये भाविक के अच्छा सत्कार करो, बहुत दूर से आए वाले जाने के लिए. हाँ माहिती है किधर. वाह वाह वाह. पाटील चला पुढे. हे बाबा सत्कार करा जर सगळे बाबा लय लांबून आले. जय श्रीराम. चला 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 पाटील चला. बाबा इधर देख, बाबा इधर देख. हाँ चल चल चल. उत्तम बाबा इधर देख, उत्तम बाबा. अयोध्या अयोध्या, जय श्रीराम. चला चला, पुढे चला पटापट.